नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाचा सर्वात महत्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबडीचं वजन सध्या वाढत नाही, आमच्या गावरान कोंबडीला आम्ही सगळं देऊन झालं तरी देखील आमची गावरान कोंबडी वजनाला का वाढत नाही, ही आपल्या मनातील सर्वात महत्वाची समस्या. होय मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रत्येक गावरान कुक्कुटपालक बांधव आज हाच प्रश्न विचारतोय की आमच्या गावरान कोंबडीचं वजन वाढत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या समस्येचा उपाय घेऊन आलोय की जर आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढत नसेल तर मित्रांनो हिवाळ्यात आता शंभर टक्के वाढणार गावरान कोंबडीचं वजन. यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीने करायचंय याबद्दल अचूक माहिती देणारा हा व्हिडिओ हा व्हिडिओ जर आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर शंभर टक्के या हिवाळ्यात आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार म्हणजे वाढणार. मग वजन वाढवण्याची असणारी ही अभूतपूर्व पद्धत कोणती याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर मायबाप कास्तकार बांधवांनो कृपया एक सबस्क्राईब करा. मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो एक सबस्क्राईब करा, ज्यामुळे मित्रांनो आम्ही एवढी मेहनत करतो ना, त्या मेहनतीला एक शाबासकीचा हात मिळतो. त्यामुळे आपण सबस्क्राईब करा, इतरांनाही सबस्क्राईब करायला लावा. यासाठी खर्च पण काही नाही. मग सबस्क्राईब कसं करायचं तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं एक ऑप्शन दिसेल किंवा मराठीत सदस्य व्हाचं ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्यानंतर र-, बा-, रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आणि ज्यामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या गावरान कुक्कुटपालनातून प्राप्त करण्याचा मार्ग होतो मोकळा.
मित्रांनो, यामुळे ज्यांना गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे त्यांनी प्रत्येक व्हिडिओ पाहत चला. रक्ताचं पाणी करून मित्रांनो तुमच्या पुढे मार्गदर्शनाचा हा प्रत्येक प्रति आलेख व्हिडिओच्या रूपाने सादर करतो. म्हणून मित्रांनो तुम्ही जर पाहून घेतला प्रत्येक व्हिडिओ तर एवढं तुम्ही त्या ठिकाणी सूक्ष्म अध्ययन कराल की ज्यामुळे जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांची सर्वात महत्त्वाची समस्या काय की बा आमच्या गावरान कोंबडीचं वजन वाढत नाही, आम्ही हे खायला घातलं ते खायला घातलं, नाही नाही तो खर्च केला तरी देखील आमच्या गावरान कोंबडीचं सध्या वजन वाढत नाही. मग गावरान कोंबडीचं वजन कसं वाढवायचं, गावरान कोंबड्याचं वजन कसं वाढवायचं आणि वजन एकीकडे वाढत असताना दुसरीकडे खाद्य खर्चाला कसं बरं नियंत्रणात आणायचं याबद्दल घेऊयात मित्रांनो सविस्तर आढावा. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आपण सर्वजण म्हणत होतात की सर आम्हाला तुमच्यासोबत जोडल्या जायचे, सर आम्हाला तुमच्यासोबत बोलायचे, कसं बोलावं? तर मित्रांनो प्रशिक्षणाचे द्वार, मार्गदर्शनाचे द्वार तुमच्यासाठी मी केले आहेत खुले. तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, गायडन्स पाहिजे तर मित्रांनो तुम्ही माझ्याशी थेट त्या ठिकाणी जोडले जाऊ शकतात. जोडले जाण्याची पद्धत म्हणजे अवघे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात आणि याच्यामध्ये फक्त जोडले जाणं नाही तर तुम्हाला प्रॉपरली प्रशिक्षण मिळणार. यासाठी तुम्हाला फक्त त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. तिथं आमचे बंधू लखन सर फोन उचलतील, तुम्हाला सगळी माहिती देतील, त्यानंतर तुम्ही आमच्या सोबत जोडले जाऊ शकतात. मित्रांनो लक्षात घ्या, फार सोपं आहे मित्रांनो कुक्कुटपालन, पण एवढंही सोपं नाही की मार्गदर्शनाशिवाय पुढे जाऊ शकाल. शेवटी निर्णय तुमचा आहे, मार्ग मी दाखवणार, पटलं सोबत या, नाही पटलं सोडून द्या. कधीच कुणावर उदय सरांनी बळजबरी ना केली आहे ना कधी यापुढे त्या ठिकाणी करणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना मार्गदर्शन प्राप्त करायचंय त्यांनी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. तिथं कॉल केल्यानंतर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शनाची प्रोसेस समजावून सांगितल्या जाईल. मग त्यानंतर तुम्ही जोडले जा. आणि सोबतच मित्रांनो याची पद्धत कशी, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या आली तर लखन सर तुम्हाला त्याचं निवारण करतील, म्हणजे उत्तर देतील. आणि दर रविवारी सात ते नऊ आपली भेट असेल, ज्यात लेक्चर असेल, वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तर, ज्यामुळे थेट तुम्हाला माझ्याशी संवाद साधता येऊ शकेल. तर ही आहे प्रशिक्षणाची नामी संधी. दिवाळीच्या नंतर मित्रांनो हिवाळा सुरू होतोय, आपल्याला माहिती आहे सध्या चालू आहे, पण खूप थंडी पुन्हा पडणार आहे. असं म्हणतात थंडीमध्ये आपण जर कुक्कुटपालन चालू केलं तर शंभर टक्के यश मिळतंय. जर मार्गदर्शनासोबत या हिवाळ्यात कुक्कुटपालन चालू केलं तर मला वाटतं जगातली कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता कोंबड्यांचं वजन वाढत नाही ही आपली समस्या, याचं घेऊया सोल्युशन. मित्रांनो, कोंबडीचं वजन वाढत नाही यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण की आपल्याला कोंबडीला काय लागते हेच माहिती नाही. कोंबडीला जर आपण व्यवस्थित आहार दिला, तिला लागते ते दिलं, तिच्या शरीराची गरज पाहून जर आपण खाद्य दिलं तर शंभर टक्के सांगतो कोंबडीचं वजन तुम्ही शून्य रुपयात वाढवू शकता. म्हणजे खाद्य खर्च नेग्लिजेबल, फार कमी. अहो तुम्ही काय करतात, बाहेरचं फिनिशर आणतात, खायला घालतात, ती कोंबडी फुगती, पण ती कोंबडी फुगली तर आपला काही फायदा नाही, कारण फुगल्यापेक्षा आपल्याला जास्त त्या ठिकाणी खर्च जो आहे खाद्यरूपानं त्या ठिकाणी करावा लागतो आणि यामुळे आपलं गणित कुठंतरी बिघडून जाते. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त याला एकच उपाय, जर तुम्हाला गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं असेल तर गावरान कोंबडीचं वजन वाढवण्यासाठी अपोजिट फीड मेथडचा वापर करा. अपोजिट फीड मेथड म्हणजे काय असते की वातावरणामध्ये जसं वातावरण दिसते त्याच्या उलट खाद्य द्या. म्हणजे काय, जर सध्या थंडी आहे ना तर तिला गरम खाद्य द्या, जर गरम म्हणजे उष्णता वाढली म्हणजे उन्हाळा आला की थंड द्या, आणि पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस पडला तर गरम खाद्य म्हणजे कोरडं, आणि त्यानंतर जर पाऊस गेलेला असेल, उष्णता वाढलेली असेल तर त्या ठिकाणी थंड खाद्याचा वापर आपण करावा. जर साधा एवढा बदल केला ना मित्रांनो, सांगतो तुम्हाला शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे वजन वाढणारच. आता या ठिकाणी काय करायचं तुम्हाला सांगतो. सध्या तुम्हाला हिवाळ्याचं सांगतो. हिवाळ्यात गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं असेल, गावरान कोंबड्याचं वजन वाढवायचं असेल तर लक्षात घ्या, सध्या थंडी आहे. सध्या थंडी आहे म्हणजे बाहेरच्या वातावरणात टेम्परेचर डाऊन होते, कोंबडीच्या शरीरातलं टेम्परेचर डाऊन होते, म्हणजे तिथं कोरडेपणा आला पाहिजे. मग खाद्य काय द्यायचं, तर इथं ओलसर आहार कमी करायचा. इथं काय करायचं आहे आपल्याला, जास्तीत जास्त फोकस आपल्याला गव्हावरती करायचा आहे, जास्तीत जास्त फोकस आपल्याला तांदळावरती, मक्यावरती करायचा आहे आणि पिठावरती करायचं आहे. याच्यावरती जर फोकस केला तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. मग किती घ्यायचं, पंधरा ग्राम गहू घ्या, दहा ग्राम तांदूळ घ्या आणि वीस ग्राम त्या ठिकाणी मित्रांनो मक्याचा भरडा घ्या. वीस आणि पंधरा पस्तीस आणि दहा पंचेचाळीस ग्राम होतंय आणि जवळपास पंचवीस ते तीस ग्राम पर्यंत पिठाचा वापर तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर एकीकडे खाद्य खर्च नियंत्रणात ठेवत असताना तुम्ही शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढवू शकतात. पण समजा तुम्ही या उलट मेथी घास टाकायले, दशरथ घास टाकायले, तुम्ही नेपियर गवत टाकायले, तुम्ही त्या ठिकाणी त्याला शेवरीचा पाला टाकायले, शेवग्याचे पानं टाकायले, असा ओलसर आहार देऊन त्यांचं अंडे उत्पादन पण वाढणार नाही, वजन पण वाढणार नाही. बघा मित्रांनो, या असणाऱ्या कोरड्या आहारातून त्यांच्या शरीरामध्ये गरमी तयार होते आणि गरमी तयार झाल्यामुळं काय होत असते मित्रांनो, त्यांना एक एक्स्ट्रा एनर्जी मिळते आणि यामुळं काय होत असते मित्रांनो, गावरान कोंबडी अंडे उत्पादनात सुद्धा वाढ दाखवते आणि शंभर टक्के गावरान कोंबडीचं वजन वाढते. पण पिठाचा वापर करत असताना एकच विनंती आहे की डायरेक्टली पिठाचे गोळे तयार करून देऊ नका. पिठामध्ये जर दहा किलो पीठ घेतलं तर एक किलो अंड्याची टरफलं बारीक करून टाका, दोन किलो सुक्कड त्याच्यामध्ये मिक्स करा आणि शंभर एम एल खाद्यतेल टाका. याचे छोटे छोटे गोळे करा, चवीपुरतं मीठ आणि गरजेपुरतं पाणी टाकू त्या ठिकाणी टाकून आपण छोटे छोटे गोळे तयार करून जर आपल्या कोंबड्यांना दिलं तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के या हिवाळ्यामध्ये तुमच्या गावरान कोंबड्यांचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही, ते शंभर टक्के वाढणार म्हणजे वाढणार. आणि तुम्हाला माहिती आहे गिरणीकालचं पीठ खा फार स्वस्त मिळते, म्हणजे तुम्ही फार कमी खर्चात आपल्या कोंबड्यांचं वजन वाढवू शकतात. म्हणजे अपोजिट फीड मेथड काय सांगते की आपल्या कोंबडीला जर टवटवीत ठेवायचे, मजबूत ठेवायचे, निरोगी ठेवायचे तर एकच काम करा, आपल्या गावरान कोंबडीला तुम्ही या ठिकाणी तंदुरुस्त ठेवण्यासाठी अपोजिट फीड मेथडचा वापर करा आणि हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त कोरडा आहार द्या. मी असं म्हणणार नाही की ओलसर आहार बंद करा, ओलसर आहार पण द्या, मेथी घास द्या, दशरथ घास द्या, पण प्रति कोंबडी वीस तीस ग्रामच्या वर देऊ नका. तुम्ही जर याच्यापेक्षा जास्त द्यायला गेलात तर त्याचा उपाय होण्याऐवजी अपाय होण्याची भीती आहे. आणि दुसरीकडे उकिरडा हा गेम चेंजिंग असतो. उकिरडा तयार आहे का तुमचा बघून घ्या, नसेल तर तात्काळ उकिरडा तयार करा, कुजलेलं शेणखत टाका आणि याच्या माध्यमातून बघा मित्रांनो आपली कोंबडी शंभर टक्के वजनामध्ये वाढ दाखवणार. आणि जर तेवढं करून जरी वजन नाही वाढलं तर तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टला नाव पत्ता पाठवून द्या, तुमची समस्या पाठवून द्या, तुम्हाला शंभर टक्के लखन सर त्या ठिकाणी मार्गदर्शन एकदा करतील. आणि ज्यांना कायमचं मार्गदर्शन पाहिजे, ज्यांना कायमचं आमच्यासोबत जोडलं जायचं, त्यांनी एक काम करा, आमच्या प्रशिक्षण त्या ठिकाणी प्रोग्राममध्ये भाग घ्या, आमच्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये भाग घ्या. याच्यासाठी फार सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर फोन करायचा, लखन सर फोन उचलतील, त्यांना म्हणायचं की आम्हाला मिशन मेगा फाईव्ह हंड्रेडच्या ट्रेनिंग मार्गदर्शनाच्या प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करतील ते व्हॉट्सअपला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचा नाव पत्ता मागून घेतील आणि तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर जो की ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आहे ते पाठवून देतील. त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. तात्काळ तुम्हाला एका स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन केल्या जाते मित्रांनो. आणि दर रविवारी आपलं लेक्चर आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपला मार्गदर्शनाचा प्रोग्राम त्या ठिकाणी अवेलेबल राहणार, ज्यामुळं मित्रांनो तुम्हाला गावरान कुक्कुटपालनातील प्रत्येक बारीक सारीक या ठिकाणी माहिती मिळू शकते. शिवाय मित्रांनो आपल्याला मार्केटिंग बाबतीत सुद्धा अनुभव नसेल आणि मार्केटिंगची भीती वाट वाटत असेल तर याच्यासाठी सुद्धा उपाययोजना केली आपण. तर आपण काय केले, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहेत हे तुम्हाला माहिती आहे, मला माहीत नाही. मग अशा परिस्थितीत तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव पत्ता पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या ठिकाणी सामील करून घेतल्या जाईल. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्याची प्रोसेस मोफत आहे, यासाठी फीस द्यायची गरज नाही. तर या पद्धतीने मित्रांनो गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं असेल तर आपण हिवाळ्यामध्ये नाही, पूर्ण बारा महिने अपोजिट फीड मेथडचा वापर करा, शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार म्हणजे वाढणार. अधिक माहितीसाठी पाहत रहा आवडतं YouTube channel rising star Parbhani व त्यावरील येणारा प्रत्येक व्हिडिओ. मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असणार तुम्हाला नक्कीच, तर त्यामुळं या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.